कैलासवासी विष्णुपंत कुलकर्णी यांच्या पुण्यस्मरणानिमित्त व महाविद्यालयाच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त वक्तृत्व स्पर्धा संपन्न. हनुमान शिक्षण प्रसारक मंडळाचे समीर गांधी महाविद्यालयात राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एकूण 47 महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. प्रथम क्रमांक बार्शी महाविद्यालयाची कुमारी नम्रता चव्हाण, द्वितीय क्रमांक SP college पुणेचा श्रावण कदम, तर तृतीय क्रमांक अहमदनगर कॉलेजच्या आकाश मोहिते, तर चतुर्थ क्रमांक अकलूज कॉलेजच्या प्रेरणा गायकवाड यांनी मिळवला असून सर्व यशस्वी स्पर्धकांना बक्षिसे, सन्मानचिन्ह देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष श्री माधव काका मिरासदार होते. प्रमुख पाहुणे म्हणून malshiras पोलीस स्टेशनचे API Mohite तसेच malshiras नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सोताई वावरे, उपनगराध्यक्षा कोमल जानकर, नगरसेविका रेश्मा टेळे, नगरसेवक सचिन वावरे, वैभव जानकर, संस्थेचे पदाधिकारी रामभाऊ जोशी, संतोष कुलकर्णी, धनंजय मस्के, ढालेसर उपस्थित होते. प्राचार्य गेजगे, मुख्याध्यापक केसकर, इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका इनामदार उपस्थित होत्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.